आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाडेबोल्हाई-बिवरी परिसरातील एका अवैध दारू अड्ड्यावर गुन्हे शाखा युनिट ६च्या पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत 9000 लिटर कच्चे रसायन, 70 लिटर तयार दारू व इतर साहित्य असा 3,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट ६चे वाहिद पठाण यांनी दिली. याप्रकरणी पत्थरसिंग नाथा राजपूत, राहणार वाडेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट ६चे पथक शहर पोलीस ठाण्यांच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार ऋषिकेश व्यवहारे व ऋषिकेश ताकवणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पत्थरसिंग नाथा राजपूत हा भट्टी लावून दारू गुळमिश्रित रसायन वापरून गावठी हातभट्टीची दारू तयार करीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने वाडेबोल्हाई-बिवरी परिसरातील चालू हातभट्टीवर छापा टाकून 9000 लिटर कच्चे रसायन, 70 लिटर तयार दारू व इतर साहित्य असा 3,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हातभट्टी उद्ध्वस्त केली. सदर आरोपीविरुद्ध लोणीकंद पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक, प्रभारी पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट ६ वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, ऋषिकेश व्यवहारे, गणेश डोंगरे, बाळासाहेब तनपुरे, नितीन धाडगे यांनी केली आहे.